राहता तालुक्यातील कोल्हार भगवतीपूर येथे जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा व जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळेच्या मुलांना जेवायला बसण्यासाठी चटाया पट्ट्यांचे वाटप करण्यात आले. पत्रकार राज मोहम्मद शेख यांना येता जाता मुले फरशीवर इकडे तिकडे जेवणासाठी बसलेले पाहून त्यांना ही संकल्पना सुचली.
जिल्हा परिषद उर्दू शाळा या दोन्ही प्राथमिक शाळांचे जे मुलं आहेत ते जेवायला जे बसतात, इकडं चार मुलं, तिकडं चार मुलं असे बसतात. तर यांच्यामध्ये डिसिप्लिन यावी, शिस्त यावी आणि आता थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे मुलांना थंडी पण वाजते, फरशी थंडी असते ना, थंड असते ना, म्हणून आम्ही असा विचार केला की मुलांना जर असा चटाया जर दिल्या तर मुलं पंक्तीसारखं बसतील, एक डिसिप्लिन वाटेल, शिस्त वाटेल आणि मुलांना पण बसायला छान वाटेल. तर या अशी संकल्पना मला मनात आली आणि मी माझ्या मित्रमंडळींसमोर असं मांडलं की बाबा असं मला वाटतं. तर बापू ताडपत्रीकर साहेब जे आहेत ते म्हणे माझ्याकडून चला 15 चटाया, हे हा मुख्तारभाई हाकीम आहे माझ्याकडून, असे देणारे मित्र लगेच हात पुढे झाले आणि सर्वांनी या कामाला दुजोरा दिला आणि त्याला आणखी मूर्त स्वरूप आलं. तर ती माझी संकल्पना अशी होती, उर्दूचे पण मुलं काही इकडं मुलं बसतात, काही तिकडं मुले बसतात, तर त्यांना जर असे चटाया जर दिल्या आणि ते पण लाईनीत बसले तर ते पण शिस्त एक लहानपणापासून त्याला एक शिस्त लागेल आणि वाढणाराला पण सोपं जाईल. इकडं चार मुलं तिकडं चार मुलं बसले तर वाढणारा पण काय इकडं जाय तिकडं जाय, त्यामुळे एका लाईनीत सर्वांना वाढणाराला पण सोपं जाईल. या हेतूने आपण आज हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमामध्ये तिरंगा न्यूजचे संपादक असलम बिन साद हे पण आलेले आहे, माझे मित्र आहेत ते. आता हे जी बातमी आहे आजची, तुम्हाला तुमच्या घरी TV आहे ना, TVवर दिसणार आहे TIRANGA NEWS. तिरंगा न्यूजचे हे संपादक आहे, त्यांच्याबरोबर इम्रान भाई शेख हे पण पत्रकार आहेत, ते पण आलेले आहेत, ते पण वृत्तपत्रामध्ये ही बातमी येणार आहे. आणि हा कार्यक्रम बातमीसाठी किंवा पब्लिसिटीसाठी नाही नसून फक्त मुलांच्या सोयीसाठी आहे. तर या कार्यक्रमानिमित्त मला मुख्याध्यापक मराठी शाळेचे त्यांनी पण संमती दिली, उर्दू शाळेचे मुख्याध्यापिका मॅडम त्यांनी पण संमती दिली आणि काही हरकत नाही म्हणे करायला. करून
विद्यार्थ्यांना चटाईच्या पट्ट्याचे देण्यात आल्या तर ते पंगत सारखे बसतील, एक शिस्त वाटेल, डिसिप्लिन निर्माण होईल, मुलांना पंक्तीत बसून जेवणाचा आनंद लुटता येईल, अशी संकल्पना त्यांनी त्यांच्या मित्रमंडळी जवळ मांडली.
श्री श्रीराम विष्णुपंत ताडपत्रीकर यांनी कैलासवासी सौ सरलाबाई विष्णुपंत ताडपत्रीकर यांच्या स्मरणार्थ काही चट्या भेट दिल्या, तर कैलासवासी सौ लक्ष्मीबाई बापूराव पिंपळे यांच्या स्मरणार्थ अनुराधा अशोक वांदे यांच्याकडून काही चट्या मिळाल्या. मुख्तारबाई हकीम, समीरबाई सय्यद, अनिसबाई तांबोळी, पत्रकार राज मोहम्मद शेख आदी सर्वांनी मिळून मराठी शाळा व उर्दू शाळा या दोन्ही शाळेच्या मुलांना चट्या भेट दिल्या. याप्रसंगी TIRANGA NEWSचे संपादक पत्रकार असलम बिनसाद यांनी आपले मनोगत व्यक्त करीत मुलांना मोबाईलवर गेम खेळण्यापेक्षा मैदानी खेळ खेळावेत अशा सूचना दिल्या. झालेले आहेत. आप लोगों को हिंदी मराठी समजता क्या? तुम्हाला हिंदी? मग आता मी दोन्ही जसं जमल तसं बोलाल. आज आदरणीय व्यासपीठ या ठिकाणी दोन्ही मुख्याध्यापक आमचे राजूभाई ताडपत्री दादा या सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी जसं मुख्तारभाई, आमचे इम्रानभाई आणि या ठिकाणी त्यांची संकल्पना खूप चांगली वाटली का आज जे मुलं बाहेर वेगवेगळे जाऊन जे बसत होते त्यांनी व्यवस्थित एका लाईनीमध्ये बसावं, एक डिसिप्लिन यावं यासाठी त्यांनी चटई वाटपाचा जो कार्यक्रम घेतला तो खूप चांगला आणि स्तुत्य कार्यक्रम आहे. प्रत्येक शाळेमध्ये आता या ठिकाणी उर्दू शाळा आणि मराठी शाळा एकत्र बसले असं किती चांगला प्रसंग या ठिकाणी आज पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी मोबाईल झाले का सोशल मीडिया झालं याच्या माध्यमातून एक वेगळा मेसेज समाजामध्ये जातो आणि या ठिकाणी पाहिल्यानंतर असं खूप आनंद झाला का मराठी शाळा आणि उर्दू शाळा एकत्र येऊन बसलेले आपल्यासमोर दिसत आहे. या ठिकाणी दोन्ही मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, हे सर्व एकत्र बसलेले आहेत आणि आपण या मुलांमध्ये एकोपा यावा आणि सगळे एका लाईनीमध्ये जेवायला बसावेत, ज्याने एकमेकाचं प्रेम वाढल, असं एक कार्यक्रम खूप चांगला घेतलेला आहे. आणि अजून एक थोडी सूचना अशी होती, ग्राउंड खेळ किती घेतात मॅडम आपण इथं या ठिकाणी? ग्राउंड खेळ कितने लेते बेसिक? हां, मोबाईल कोणी कोणी वापरतं? मोबाईल हातवर करा. मोबाईल कोणा कोणाला येतात? आणि गेम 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 कोण खेळतं? गेम बस जो गेम खेलेंगे वो हात ऊपर करो, जे गेम खेळतात ते फक्त हात वर करा. आता याच्यामध्ये गेम खेळण्याचा जो वेळ आहे तो खेळामध्ये, मैदानी खेळामध्ये घालायचा. ऐका सगळे लक्ष द्या.
हात खाली, हात खाली, लक्ष पुढे द्या,
विमान सगळ्यांचं लक्ष समोर.
विमान विमान, तुम्ही काय पाहिलं या ठिकाणी? विमानवाला कसा गेला? गेम खेळून गेला का इथून? त्यांनी अभ्यास केला. त्यासाठी मोबाईलवर कमी वेळ घालायचा, मैदानी खेळ खेळायचे जागेवरचे आणि अभ्यास व्यवस्थित करायचा. या ठिकाणी टीचर तुमच्यासाठी खूप मेहनत घेतात आणि त्यांच्या मेहनतीला सफल करण्यासाठी तुम्ही जर अभ्यास केला, तुम्ही तर असे पास होणार आहे. पण आमच्यासारखं कोणी आलं, काय शिकलात तुम्ही? तुम्हाला वाचता येतं का? तुमको पढ़ते आता है क्या? क्या बोलेंगे तुम लोग? तो इसके लिए मोबाइल मोबाइल कम यूज करने का, मैदानी खेल ज़्यादा ज़्यादा खेलने के, जिससे तुम्हारा शरीर, तुमचं शरीर एकदम ताकदवर बनल. आणि या ठिकाणी मैदानी खेळ खेळण्यामध्ये तुम्ही पुढाकार घ्यावा अशीच माझी एक विनंती आहे. मॅडम झाले, टीचर झाले, या सर्वांना माझी एक विनंती आहे की यांना जास्तीत जास्त मैदानी खेळामध्ये आपण उतरावं. आणि जे पालक एक पालक मेळावा घेऊन का आजच्या युगामध्ये मुलांकडं मोबाईल कमी द्यावेत याच्यावर थोडंसं मार्गदर्शन करावं इतकी सूचना करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
आता थंडीचे दिवस आहेत, तर मुलं खाली बसल्यानंतर त्यांना थंडी वाजते. तर ही गरज लक्षात घेऊन श्री व सौ वाजे, त्याच्यानंतर असलमभाई, मुख्तारभाई, राजू पत्रकार आणि ताडपत्रीवाले भाई यांनी आपली गरज ओळखून आपल्याला या ठिकाणी चटया दिल्या. त्याच्यानंतर असलमभाईंनी जे सांगितलं की मुलांनी मोबाईलचा वापर न करता या ठिकाणी मैदानी खेळांकडे लक्ष दिलं पाहिजे की जेणेकरून त्यांची कार्यक्षमता वाढेल, त्यांचं आरोग्य सुधारेल, त्यांना जेवण वगैरे गेल्यानंतर त्यांचं पोषण चांगलं होईल. या गोष्टींकडे आम्ही सुद्धा आवर्जून लक्ष देऊ. त्यांनी जी गरज या ठिकाणी बोलून दाखवली त्याप्रमाणे आम्हीही त्यामध्ये बदल घडवून आणू अशी मी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्रीमती सोनवणे मॅडम आणि सर्व शिक्षक स्टाफ यांच्या वतीनं त्यांना शब्द देते, ग्वाही देते. आणि त्यांनी आम्हाला या ठिकाणी ज्या चटया दिलेल्या आहे त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानते.
सगळ्यांना चटाया मिळतील, त्यांनी चटायावर बसायचं आहे. आणि चटाया कोणी दिल्या आहेत? तर वाझेंनी. त्यांचे मुलं पण आपल्या शाळेत शिकतायत. ते बसतात खाली, ते त्यांना बघवलं नाही म्हणून त्यांनी सगळ्यांना चटाया देण्याचा कार्यक्रम ठेवला. ते चटाया वाटतील. धन्यवाद.
तसेच मनोगत इतर शिक्षकांनी देखील व्यक्त केले. दोन्ही शाळेच्या मुलांना चॉकलेट वाटप करण्यात आले. या प्रसंगी Tiranga NEWSचे संपादक पत्रकार असलम बिनसाद, पत्रकार इम्रान शेख, अशोक वादे, अनुराधा अशोक वादे, पत्रकार राज मोहम्मद शेख, मुख्तारभाई हाकीम यांच्या उपस्थितीत व जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा मुख्याध्यापिका सोनवणे रंजना शशिकांत, जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा मुख्याध्यापिका श्रीमती शेख नसरीन नजीर तसेच अनेक शिक्षक व मान्यवर पालक हजर होते.
त्याचप्रमाणे पत्रकार राज मोहम्मद शेख यांच्याकडून उर्दू प्राथमिक शाळेला स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच जेवणाचे ताट ठेवण्यासाठी दस्तरखान, कापडी पट्ट्या देखील देण्यात आल्या. शेवटी आभार परवीन मॅडम व देशपांडे मॅडम यांनी मानले.
अपने स्कूल के बच्चों के लिए चटाइयाँ दी है और अपना कीमती वक्त भी दिया. इसी के साथ साथ अनमोल संदेश दिए तुमको और उन बातों पर तुमको अमल करना है. इन तमाम मेहमानों का, खास तौर पे राजू भाई, उसी के साथ साथ आए हुए दूसरे पत्रकार भाई और दीगर मेहमान, इन तमामों का मैं उर्दू स्कूल और मराठी स्कूल की जानिब से शुक्रिया अदा करती हूँ. Thank you very much.
Tiranga न्यूजसाठी राज मोहम्मद शेख, कोल्हार.